मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील सारखणी जिल्हा परिषद गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्यानं अनेक वर्षांपासून समाजसेवा करत दहेलीचे माजी सरपंच ते विद्यमान उपसरपंच पदावरती विराजमान असलेले राकेश तोटावार हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांच्या समर्थकांनी जिल्हा परिषद सारखणी गटामधनं निवडणूक लढवावी अशी इच्छा व्यक्त केल्यानं त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांकडे आपण जिल्हा परिषद सारखणी गटामधनं निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं मत व्यक्त केलं. त्यामुळे प्रस्थापितांना आता मोठा धक्का बसलाय. स्वर्गीय माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या सहवासामध्ये राहून समाजसेवेचा वसा घेतलेले राकेश तोटावार हे पक्षाशी निष्ठावंत तर आहेतच, मात्र समाजसेवेमध्ये त्यांच्या कार्याला सारखणी परिसरामध्ये तोड नाही. त्यामुळे एक सामान्य कार्यकर्ता ते दहेली गावाचे सरपंच पदापर्यंत त्यांनी मजल मारली आहे. सध्या ते गावाचे विद्यमान उपसरपंच आहेत, त्यामुळे त्यांच्या कार्याची व्याप्ती आहे. सारखणी सर्कलमधील अनेक नागरिकांच्या वैयक्तिक अडचणी सोडवत गेल्या पंधरा वर्षांपासून समाजकार्यासाठी जीवाचं रान त्यांनी केलंय. त्यामुळे त्यांचा मोठा चाहता वर्ग निर्माण झाला. तसेच सामाजिक बांधिलकीची जाण आणि जनतेशी दांडगा संपर्क असं मानलं जातं. पक्षामधील कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण दिसतंय. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांनी त्यांनी जिल्हा परिषद सारखणी गटाची निवडणूक लढवावी अशी इच्छा त्यांच्याकडे व्यक्त केली. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपणही जिल्हा परिषद सारखणी गटामधनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत असे राकेश तोटावार यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली आहे. आगामी काळात पक्षाकडनं अधिकृत घोषणा होण्याची उत्सुकता सारखणी सर्कलमध्ये आहे आणि सारखणी गटामध्ये येत असलेल्या सर्व जनतेने मला आशीर्वाद द्यावा असे राकेश तोटावार यांनी म्हटलंय.
मी राकेश शेखरना तोटावार, देली गावाचे विद्यमान उपसरपंच तथा माजी सरपंच, देली ग्रामपंचायतीत दहा वर्षापासून ग्रामपंचायत कार्यभार सांभाळत आहे आणि देलीच्या विकासाकडून मला दोन टर्म ग्रामपंचायत अ, करीत आहे आणि सारखणी जिल्हा परिषद गटात अनुसूचित जमातीकरिता सुटले सुटल्याने मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे पंधरा वर्षापासून एकनिष्ठ काम करत असल्याने पक्षाकडून मला मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे आणि मला पक्षाने संधी दिल्यास मी सर्कलमध्ये देलीच्या विकासासारखा सर्कलमध्ये विकास घडवून आणू शक आणतो आणि तसेच सर्व सर्कलमधील सर्व जनतेला मी आवाहन करतो, सर्वांनी मला आशीर्वाद देऊन एक एखाद्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये मला संधी द्यावी.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.